मोबाईल बंद करून दे. आजच्या या पत्रकार परिषदेनिमित्त मी प्रथम आपल्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचे या ठिकाणी स्वागत करतो. आताच आपल्या पवित्र अशा विधान भवनामध्ये दोन दिवसापूर्वी आपल्या इथल्या स्थानिक आमदारांनी जे काही बदमाशगिरी करून खोटं पवित्र अशा विधान भवनात त्यांनी काही परिस्थिती संगमनेरच्या ड्रग्ज व गांजाविषयी मांडणे मांडणीचा मांडण्याचा केविलवाणा प्रयोग केला, त्याची सत्यता आपल्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून या ठिकाणी आम्ही आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
सर्व पत्रकार मित्रांना नमस्कार. आत्ताच आत्ताच या ठिकाणी शहर काँग्रेस अध्यक्षांनी आपल्याला या पत्रकार परिषदेमधला उद्देश सांगितलेला आहे. प्रथमतः ज्या क्लिप आणि ज्या क्लिपचा संदर्भ घेऊन सन्माननीय आमदार खताळ यांनी चुकीच्या पद्धतीनं विधान भवनामध्ये आदरणीय माजी आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्याबद्दल काही आक्षेपार्ह विधान केली, त्याचं वस्तुतः पत्रकार, नागरिक आणि उभ्या महाराष्ट्राला माहिती व्हावी म्हणून या ठिकाणी आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. त्या क्लिपचा जो उल्लेख त्यांनी त्या ठिकाणी केलेला होता, ती क्लिप काय आहे या संदर्भात त्या गाडीतील जे ज्याची गाडी त्या गाडीमध्ये बसलेली ती जी मुलं होती ते या ठिकाणी आलेले आहेत. प्रथमतः आपण त्यांच्याकडूनच ते ऐकून घेऊया.
रन करा.
या ठिकाणी तुम्ही आत्ता बघितलं असेल का कसा केविलवाना प्रयत्न आपल्या इथल्या स्थानिक आमदारांनी विधान पवित्राच्या विधानसभेत गांजा आणि ड्रग्जचा विषय मांडण्याचा प्रयत्न केलेला आणि त्यांनी त्यानंतर त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी एक खोटी क्लिप ही फिरवली संगमनेरमध्ये का जो गांजा तस्करीमध्ये जो आरोपी पकडलेला आहे आणि तो आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या गाडीत बसल्याचं त्यांनी एक व्हिडिओ दाखवलेला आहे. त्याची सत्यता आम्ही तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. पुढे घे बस. या ठिकाणी हा कार्यकर्ता म्हणून त्यांनी तो पडवळ दाखवलेला आहे आणि हा कार्यकर्ता साहेबांच्या गाडीत बसलेला अशी ती व्हिडिओ क्लिप त्यांनी व्हायरल केलेली आहे. पुढे घे, बोला.
आपण बघतोय आता ज्या थार गाडीचं पूजन आदरणीय साहेब आणि खासदार लंके साहेब यांच्या हस्ते कांदळकर कुटुंबियांनी केलं होतं, ते जे दोन मालक आहेत आणि इतर दोन मुलं, हे गणेश साखर कारखान्याच्या दिवशी निवडणूक होती त्या दिवशी गाडी त्यांनी घेतली. त्यांनी पूजा करण्याच्या निमित्तानं ते त्या ठिकाणी गेले होते. ते दोघंही या ठिकाणी आलेले आहेत. त्या दोघांनाही मी आपल्या पुढं सादर करत आहे.
येतो बरं. हो, इकडून उभं, स्क्रीनच्या पुढून.
आणि आपण एक विचार करू शकतो का खासदार लंके साहेब या ठिकाणी गुलाल घेतलेला आहे, जर त्या गाडीमध्ये गुलाल घेतलेला पडवळ दिसला नाही तुम्हाला, पडवळ तिथे कशाला जाईल? ही जी दोन मुलं आहेत ते ते वस्तुस्थिती या ठिकाणी आपल्याला सांगतायत.
नाव सांग.
नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा. पहिले नाव सांगा.
नाही, हातात धर, हातात धर.
हम्म.
मी साईराज बाबासाहेब कांदळकर. मी नवीन थार गाडी घेतल्या असता मी गणेश नगर कारखान्याच्या इलेक्शनचा निकाल होता त्या दिवशी. त्या दिवशी मी साहेबांचं लोकेशन घेतलं की मला गाडी पूजायची आहे म्हणून मी तिथं गेला असता तिथं लोकनेते थोरात साहेब होते, निलेश लंके साहेब होते. आणि तिथं गेल्यानंतर मी मी तोच व्यक्ती आहे की गाडीत बसलेला तो दिसतोय तुम्हाला, त्यांनी दाखवलाय तो तो मीच आहे, साईराज बाबासाहेब कांदळकर.
मी सार्थक कांदळकर. अं, ते तुषार पडवळ म्हणून जे त्यांनी दाखवलंय व्हिडिओमध्ये, तो तुषार पडवळ नसून सार्थक कांदळकर मी स्वतः आहे. आणि आम्ही साईनी गाडी घेतल्यानंतर आम्ही तिथं पूजा गाडी पूजण्यासाठी तिथं गेलेलो होतो व ती व्हिडिओ ती टेम टेम्पल ट्री म्हणून हॉटेल आहे तिथली व्हिडिओ ही.
तुम्ही राहणारे कुठे ते?
आम्ही राहणार तळेगाव दिघे. हे आम्ही हे दोघं पण आमच्या सोबत होते त्यावेळेला. आणि आम्ही या गांजाच्या प- प्रकरणामध्ये म्हणजे याच्यामध्ये आम्हाला गांजा हे काही वगैरे माहित नव्हतं.
आम्ही उच्च शिक्षित आहोत,
आणि
हे सर्व मित्र त्या दिवशी ही गाडी पूजण्यासाठी तिथं शिर्डी येथे गेलेले होते.
आम्हाला काही
तेच सगळे आपली प्रतिक्रिया मित्र आहेत ते देत आहेत.
आम्हाला
आणि या व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर एकूण जी व्हिडिओ व्हायरल केलेली आहे त्यानंतर आम्हाला खूप त्रास झालेला आहे. आमच्या घरच्यांना, आमचे मित्र, नातेवाईक सगळे विचारताय, फोन करताय, पण आम्ही ही व्हिडिओ त्यांना दाखवल्यानंतर त्यांना थोडा विश्वास बसलेला आहे.
आमचे नातेवाईक, मित्रपरिवार सगळे विचारताय आम्हाला. आम्ही उच्च शिक्षित आहोत, आम्ही एक उच्च शिक्षित आहोत, इंजिनियर आहोत, पण असं दाखवून बरोबर नाही.
आम्ही ना सगळे तिथं गणेशच्या कारखान्याच्या निकाल लागल्यावर सगळे गाडी पुजायला गेलो. त्यांनी व्हिडिओ दाखवली का ते गाडीचा व्हिडिओ त्यांनी त्या अं, गांजाच्या व्हिडिओ सोबत लिंक केला. ज्या ज्या दिवशी ती व्हिडिओ आली त्या दिवशी याच्या बहिणीचं लग्न होतं. त्या बहिणीच्या लग्नात सगळे पाहुणे रावळे सगळे विचारू राहिले की हे कसं काय तुम्ही गांजाचा धंदा करायला लागले का, काय का करायला लागले. ते लग्नात पूर्ण सगळा तिथं विषय होऊन गेला. तर आमचं म, आत्ताच्या लोकप्रतिनिधीला एवढंच म्हणणं आहे का तुम्ही असं नका करू, गरिबाच्या मुलांचा नका छळ करू तुम्ही याच्यातून. काही जे आहे मुख्य आरोपी त्यांना तुम्ही काही काही शिक्षा द्या. ते थोरात साहेबांची कारवाई करायची असू दे नाही तर कोणाची असू दे, ते आरोपी ते आरोपीचे त्यांना शिक्षा द्या, काही अडचण नाही. पण हे जे अं, चुकीचा व्हिडिओ दाखवून किंवा फक्त थोरात साहेबांची बदनामी करायची म्हणून असं काही करू नका. हे आमच्या घरातलं लग्न सगळं सोडून पाहुणे रावळ्यांमध्ये हाच विषय चालू होता त्या दिवशी. हे जुने व्हिडिओ ही आणि हे साहेबांचे कार्यकर्ते. हा.
तुम्ही या संदर्भात तक्रार दाखल करणार आहात का पोलीस स्टेशनला? तुमची तक्रार झाली.
आमची आमची एक अं, तक्रार तक्रार दाखल करायची तयारी, काही अडचण नाही, करू आम्ही तयार.
मी अक्षय दिघे. ऍक्च्युअल मध्ये आमच्या मित्रांनी म्हणजे आमच्या भावानी गाडी घेतली होती, तर आम्ही चौघ जण ती गाडी ओ याच्या उद्ग म्हणजे नारळ फोडण्यासाठी साहेबांकडे घेऊन गेलो होतो. दैवत असल्या कारणाने आम्ही पहिल्यांदा साहेबांना मान देणार होतो, म्हणून आम्ही तिथे गेले असता तर गाडीची सर्व आम्ही रितसर पूजा वगैरे वगैरे सगळी केली. त्याच्यानंतर लोकनेते माननीय निलेश साहेब लंके हे पण आलेले होते. तर आपलं दैवत आणि निलेश लंके, आम्ही ते म्हणे मी चालवतो गाडी, तर मग आम्ही तिघ जण मागं बसलेलो होतो आणि तिची एक सुंदर प्रकारे राईड घेतली. त्यानंतर आता काही एक काय प्रॉब्लेम झाला हेच कळालं नाही आम्हाला. ती व्हिडिओ पण आमच्या इंस्टाग्रामला सगळ्यांच्या ऑलरेडी आहे, तशी ओरिजिनल व्हिडिओ आहे. तर ती व्हिडिओ आता एडिट करून काय करून त्याच्यामध्ये छेडछाड करून नंतर आता ही व्हिडिओ बनवलेली आहे. तरी आम्हाला एक सांगणं आहे का लोकप्रतिनिधी असावा तर आमच्या थोरात साहेबांसारखा असावा. त्यांनी आजपर्यंत अशा कोणतीही एक बनावट व्हिडिओ त्यांनी प्रसारित केलेली नाही. आज आजपर्यंत त्यांनी जेवढे जेवढे आता नव्या लोकप्रतिनिधी जेवढे जेवढे साहेबांवर डाव केलेले आहे किंवा व्हिडिओ बनवलेले आहेत, तर सगळ्या व्हिडिओंना आमच्या यशोधन कार्यालयामार्फत सगळ्यांनी उत्तर दिलेलं आहे. तसंच ह्या व्हिडिओला पण हे एक उत्तर आहे. फक्त याच्यापासून आम्हाला एक झालेला आहे तो एक मनस्ताप झालेला आहे, कारण सगळे आम्हाला मेसेज करताय, फोन करताय का तुम्ही एवढे उच्च शिक्षित आहात, तुमचे सगळे वेल बिझनेस सेटल आहे, तर तुम्ही त्या धंद्यांच्या जीवावर नव्हे तर ह्या तुमच्या काळ्या धंद्यांच्या जीवावर मोठे झालेले आहात का, असा सगळ्यांचा प्रश्नचिन्ह झालेला आहे. एक समाजातून आम्हाला एक बाजूला जाण्याची एक वेळ येऊ नये, फक्त एवढीच एक विनंती आहे आमची का सगळे करा, फक्त आम्हाला समाजामधून उठू नका, बस, बाकी काही नाही. आणि असे खोटे व्हिडिओ काही दाखवू नका. आमच्या आई वडिलांचे किंवा आमच्या घरच्यांचे पण असे संस्कार नाही. आणि माननीय थोरात साहेब आमचे दैवत आहे, त्यांनी पण आम्हाला एवढे खालचे संस्कार दिलेले नाही किंवा आम्ही असे दोन नंबरचे काळे धंदे करू आणि मोठं होऊ. साहेबांनी आम्हाला वेळोवेळी चांगलंच मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथून मागं पण आम्ही व्यवस्थितच आहात आणि पुढं पण आम्ही व्यवस्थितच राहणार आहोत.
आपण एक लक्षात आलं असेल, संगमनेरचं राजकारण हे हिस्ट्री क्रिएटर आहे. आतापर्यंत स्वर्गीय खटाळ साहेब असतील, स्वर्गीय दत्ता देशमुख असतील, भाऊसाहेब थोरात असतील किंवा बाळासाहेब थोरात असतील, यांनी विधानसभेचं इथलं नेतृत्व करत असताना वेगवेगळ्या पायरीवर या संगमनेर तालुक्याचं नाव उज्ज्वल केलेलं आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीनं हिस्ट्री क्रिएटर आहेत. आपण आता बघतोय आता तर काही लोक हिस्ट्री चीट करतायत. चीट याचा अर्थ असा का जे केलेलंच नाही ते दुसऱ्याचं घ्यायचं, उद्घाटन आपण करायची आणि ते मी केलं म्हणून दाखवायचं. आणि हे करत असताना दुर्दैवानं हिस्ट्री शीटर बरोबर घ्यायची. लक्षात घ्या, हा जो प्रकार चालू झालेला आहे तालुक्यामध्ये, आपल्या हा जो वैभवशाली तालुका आहे त्या वैभवशाली तालुक्याचं वैभव जर जपायचं असेल तर अशा खोट्या व्हिडिओ क्लिप्स किंवा खोटं राजकारण करून चालणार नाही. त्यासाठी जो एक मोठं लिगसी आपल्याला आहे त्या पद्धतीनंच त्याच पद्धतीचं राजकारण या तालुक्यामध्ये झालं पाहिजे, तरच जे मोठं नाव आतापर्यंत झालेलं आहे तालुक्याचं ते टिकून राहील. अन्यथा इतर तालुक्यांसारखं आपल्यालाही सुद्धा एक वेगळ्या पद्धतीचा तालुका म्हणून गणलं जाईल. कृपया माझी विनंती आहे, तुम्हाला संधी मिळालेली आहे, त्या संधीचं सोनं तुम्ही करा. उगाचच हिस्ट्रीमध्ये चीट करून, हिस्ट्रीमध्ये cheat C H E A T cheat करून तुम्ही हा जो अतिशय चांगला इतिहास आहे हा याला काळवंडू नका. आणि बाळासाहेब थोरातांसारख्या माणसावर ज्या ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीचे व्हिडिओ करतात त्या त्यावेळेस महाराष्ट्रामधून निषेधाची लाट उभी होते, एक लक्षात घ्या. त्यात तुम्ही अजून तुमच्या पायामध्ये जसं एखाद्या कोंबड्याच्या पायामध्ये दोरा गुंतला जातो त्या पद्धतीची स्थिती तुमची होते, हे लक्षात ठेवा. तुमच्यावर तुमच्या पक्षापासून स्थानिक लोक किंवा महाराष्ट्रातील लोक सुद्धा विश्वास ठेवायला त्यामुळे तयार नाहीत. हा एक मोठा संदेश अशा चुकीच्या क्लिपच्या मधून जाणार आहे. मी आपल्या सर्व पत्रकारांना विनंती करतो, या पद्धतीची क्लिप आज आपण ज्या पद्धतीने ती सोशल मीडियावर जात होती, तो जो इतिहास आपला आहे त्या पद्धतीनं तुमच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. कारण शेवट आपल्याला या तालुक्याची हार्मोनी जपायची आहे. या तालुक्याचं सौंदर्य जे आहे ते सगळ्यांच्या सन्मानामध्ये आहे आणि तो सन्मान करत असताना कुणावर चुकीचा आरोप करायचा नाही. जो चुकला असेल त्याला तिथे चूक दाखवू आपण, परंतु चुकीचा आरोप करायचा आणि मग ती चूक म्हणायची, अशा पद्धतीचं राजकारण आपल्याला चालणार नाही. आपण सर्वजण या ठिकाणी आलात,
पुढचा व्हिडिओ
पुढे आभार मानून.
आता याच्यामधला जो खरा आरोपी तुषार पडवळ, तो आता तुम्हाला तो खरा व्हिडिओ आता तुम्हाला दिसेल. आता हा खरा आरोपी आहे आणि तो तुम्ही या फोटोमध्ये बघितला असेल तो कोणावर आहे, काय आहे. आणि हा तुषार पडवळ आणि सार्थक, तुम्ही बघा चेहऱ्यामध्ये किती फरक आहे आणि तो त्याचा खोटा व्हिडिओ दाखवून त्याच्याशी जोडलं गेलेलं आहे. तेव्हा आपल्या पत्रकार बांधवांना सर्वांना विनंती, जे खरं आहे ते आपल्या समोर आहे. जसं भंडारे प्रकरणामध्ये सुद्धा आपण खरा व्हिडिओ जनतेसमोर आणला होता, त्याच पद्धतीत आपण हा सुद्धा व्हिडिओ आपल्या समोर आणलेला आहे. खऱ्याचं खरं झालं पाहिजे आणि खोट्याचं खोटं झालं पाहिजे. आपण सर्वजण पत्रकार बंधू इथे आलात, उपस्थित राहिलात. मी आमच्या तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने, शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आपल्या सर्वांचे मनापासून याच्यामध्ये आमची याच्यामध्ये हे चालू आहे की ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ व्हायरल केले, ज्यांनी व्हॉट्सअपला टाकलेत, त्याच्यावरती आम्ही लिगल ॲक्शन घेणार आहे. आमचे जे वकील लोकांची टीम आहे त्यामध्ये काम करत आहे आणि याच्यामध्ये शंभर टक्के मी ॲक्शन घेणारच आहे. कारण की भविष्यामध्ये कसं असतं, हे दोन्ही मुलं चांगले शिकलेले आहेत, व्यावसायिक आहेत, त्यांचं खरंच आता त्यांनी सांगितलं त्याच्या सख्या बहिणीचं लग्न होतं शिर्डीला आणि त्याच दिवशी हा व्हिडिओ व्हायरल झाला. त्या लग्नामधले पाहुणे रावळे आणि का समाजामध्ये त्यांच्याविषयी हे आपला गैरसमज तयार होतो की खरंच हे असं काय करत होते का किंवा काय. तर माझं पण असे भविष्यात म्हणजे सन्माननीय आमदार साहेबांना पण विनंती आहे की आपण सुद्धा एक सामाजिक थोडंसं भान ठेवून खरा व्हिडिओ खोटा व्हिडिओ आपण लोकांसमोर दाखवला पाहिजे. नाहक काय होतं, असे जे आता जे नवीन मुलं आहेत त्या मुलांची बदनामी होते, समाजात बदनामी होते, असं करू नये असं मला वाटतं. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहायला परत एकदा आपल्या मनापासून आभार मानतो.
आपण अमोल खताळ यांना आज आव्हान करताय, मग त्यांच्यावर कारवाई करणार आहात का?
आता विधान भवनामध्ये जे बोललात, म्हणजे मला असं माहिती आहे किंवा मी अभ्यास केला, विधान भवनामध्ये बोललेला त्याच्यावर कारवाई करता येत नाही, पण ज्यांनी सोशल मीडियावरती हे प्रसार केला खोटा व्हिडिओ, त्यांच्यावरती आम्ही शंभर टक्के कारवाई करणार आहोत. तुम्हाला या दोन मुलांना काय विचारत
अब हा माईक कोणाचा आहे?
ऐक ना सचिन, ते विधान भवनात बरोबर बोललो होतो.
हा तुमचा.
विधान भवनात त्याच्यावरती कारवाई करता येत नाही, ते बोलले होते.
आहे आहे प्रत्येकाकडे. हा एकटाच बोला.
नाही नाही हा बोला.
सार्थक बोल.
हा लावलेली मी.
नाही, दुसऱ्या याचा आहे, दुसऱ्या याचा आहे.
याच्याकडे देऊ का? हा तो नाही, तो नाही त्यांचा तो आहे.
थांब थांब, लावून तर दे ना तुम्हाला काय करायचं.
राहून द्या ना, राहून द्या ना.
लावून दे.